तर तुम्हाला पण माहिती होतं का किल्ल्याविषयी? आपण प्रत्येक सुट्टीत किल्ल्यावर जायचे.
हो, आपण इतर मित्रांनाही सांगूयात.
आपण एक काम करूयात, आपला एक व्हॉट्सअप ग्रुप बनवूयात आणि त्या ग्रुपचं नाव देऊया मावळा. वा, कल्पना छान आहे, पण त्या ग्रुपमध्ये आपल्या किल्ल्याविषयी माहिती टाकायची. हा हा, आणि गुड मॉर्निंग, गुड नाईट असले मेसेज अजिबात पाठवायचे नाही.
आणि मी सुट्टीमध्ये मॉलमध्ये जाण्यापेक्षा किल्ल्यावर जाईल.
आपण सर्वजण असंच काम करत राहूया आणि ही सहलीचे नियोजनही करूया.
हो, आणि किल्ला स्वच्छही होईल आणि किल्ला जतनही होईल.
किल्ल्याची छान जतन करूया, ते खूप महत्वाचे आहे. पुढच्या वेळी सगळे एकत्र आले तर चांगलं काम करता येईल. आपण किल्ल्यावर जाताना पाण्याची बाटली आणि सुखा खाऊ घेऊन जाऊया. खाल्लेले खाऊचे पॅकेट, प्लास्टिकच्या पिशव्या, प्लास्टिकच्या बाटल्या जसे घेऊन येतो तसे परत घरी न्यावे.
चला तर मग दुसऱ्या किल्ल्यावर जाऊया.